वेगळे आणि करतात वेगळे, त्यांच्या पोटामध्ये काही वेगळंच काही चालू असतं. महाराज, अशा अनेक स्वभावाची माणसं जेव्हा एकत्रित येतात ना, त्याला म्हणतात खऱ्या अर्थाने काला. ते आमच्या साधू संतांनी या समाजाला एकत्रित करण्याकरताच काले केले. दुसरा जो काला आहे तो आहे हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने. आणि तिसरा जो काला आहे, ज्या ठिकाणी भगवान परमात्मा आणि जीव मात्र कधीच वेगळा होऊ शकत नाही. मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दूरी,
मी तो पण जाऊ दे दूरी, मी तो पण जाऊ दे दूरी.
एकची घोंगडी पांघरू हरी, एकची घोंगडी पांघरू हरी, घोंगडी पांघरू हरी.
मी तो पण जाऊ दे दूरी, मी तो पण जाऊ दे दूरी, मी तो पण जाऊ दे दूरी, मी तो पण जाऊ दे.
देवा, तू आणि मी मात्र वेगळा नाहीस. ज्याप्रमाणे एखादा गुरु असेल, एखादा शिष्य असेल, दोघेही एकरूप झालेले असतात. म्हणजे शिष्य हा गुरुशिवाय राहू शकत नाही. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भगवान श्री गुरुवर्याची सेवा करणं फार महत्त्वाचा भाग आहे. पण शांतीब्रह्मनाथ बाबा बोलतायत, अस्वलाची परी गुरु नामाचा जपू करी. म्हणजे ज्या अस्वल ज्याप्रमाणे गुर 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 करत असतं, त्या पद्धतीने जो व्यक्ती आपल्या श्री गुरूंविषयी तळमळ व्यक्त करत असेल तर मात्र तो व्यक्ती खऱ्या अर्थाने धन्यवाद आहे, असे नाथ बारा महाराज या ठिकाणी बोलतायत. म्हणून गुरु हे संसार सागरातून तारून नेणारी नौका आहे. गुरुच्या सेवेमुळे यमदूतापासून सुद्धा सुटका होते. गुरुचा उपदेश हा अज्ञानाच्या अंधःकरणामध्ये ज्ञानमय प्रकाश देणारा असा आहे आणि म्हणून त्या श्री गुरूंचं वर्णन होणं फार महत्वाचं आहे. ज्ञानोबाराय स्वतः बोलतायत, मी सुद्धा तरलो कोणामुळे? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे. श्री गुरु सारिखा पाठी राखा, श्री गुरु सारिखा पाठी राखा.
आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे. श्री गुरु सारिखा पाठी राखा, श्री गुरु सारिखा पाठी राखा.
गुरु शिष्य असेल, आई वडील असतील, हे जसे एकरूप असतात त्या पद्धतीने आम्ही जर भगवत रूप झालो तर त्याला म्हटला जातो जीव शिव ऐक्याचा काला. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. आता जसं हे मंदिर आहे, मंदिरामध्ये विशिष्ट समाजाला प्राधान्य आहे का? नाही नाही. अरे मंदिरामध्ये अ मावशी, अ मावशी, तुम्ही शांत बसा. मंदिरामध्ये विशेष समाजाला प्राधान्य नाही. मंदिरामध्ये यायचं असेल तर सगळ्यांनी या. यारे यारे लहान थोर, याते भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची. विशिष्ट जातीला मर्यादा नाही, सगळ्यांनी या. वंदनीय महाराज बोलतायत, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. म्हणजे मंदिरामध्ये कुठल्या प्रकारचा भेद नाही. सगळ्या
खटनट यावे शुद्ध होवनी जावे, खटनट यावे शुद्ध होवनी जावे, खटनट यावे शुद्ध होवनी जावे, खटनट यावे शुद्ध होवनी जावे.
भावे चोखा मेळा, दवंडी पिटे भावे
चोखा मेळा,
टाळी वाजवावी उभारावी, टाळी वाजवावी उभारावी.
भावे चोखा मेळा, दवंडी पिटे भावे चोखा मेळा, टाळी वाजवावी.
उभा राहावी, टाळी वाजवावी,
अरे मंदिरात आल्यानंतर मात्र खऱ्या अर्थाने जीवाला शुद्धता प्राप्त होते. नवे नवे खटनट यावे, शुद्ध होऊनही जावे. मंदिर या शब्दाचा अर्थच असा आहे, त्या शब्दामध्येच मात्र त्याचं उत्तर बोलू नका, त्या शब्दामध्येच मात्र त्याचा अर्थ दडलेला आहे. मंदिर या शब्दाचा अर्थ होतो मनाला ज्या ठिकाणी मिळतो मनाला धीर, त्याचं नाव आहे मंदिर. म्हणजे मंदिराच्या ठिकाणी भेद नसतो आणि ज्या ठिकाणी भेद नसतो त्याच ठिकाणी काला होतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, अगोदरच्या काळामध्ये स्पृश्यास्पृश्य भाव पाहिला जात होता. काही खालच्या लोकांना मंदिरात येऊ दिलं जात नव्हतं, परंतु सकल संतांनी सर्व धर्म समभाव हा उदात्त हेतू समाजापुढे ठेवला आणि त्यामुळे झालं काय की सगळे जण मंदिरामध्ये येऊ लागले. पण काही ठिकाणी मात्र भेदभाव पाहिला जातो. हा भाग मला सांगायचा नाही. म्हणजे ज्या ठिकाणी भेद नाही त्याला म्हणतात काला. मग हा काला आम्हाला प्राप्त होईल का नाही हो? तुम्हालाही हा काला प्राप्त होईल, पण त्यासाठी काय करावं लागेल? जिंदगी में कुछ पाना चाहते हो तो कुछ खोना जरुरी है. विद्यार्थ्याला जर मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर त्यांनी काय करायचं? त्यांनी रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची आणि तेव्हा कुठे त्याला कमीत कमी फर्स्ट क्लासमध्ये तरी येण्याचं भाग्य प्राप्त होईल. म्हणजे मेरिट सोडून द्या, पण कमीत कमी फर्स्ट क्लासमध्ये तरी येईल. जो फर्स्ट क्लासची अपेक्षा करत असेल तो कमीत कमी तरी बाउंड्रीवर का होईना पण पास झाल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ असा की क्षेत्र कुठलाही असू द्या, त्या क्षेत्रामध्ये मेहनत करावी लागते. एखाद्या शेतकऱ्याला जर शेतीतून चांगलं उत्पन्न मिळावं असं वाटत असेल तर त्याला शेतीची योग्य ती मशागत करावी लागेल. तद्वतच तुम्हाला खराच काला प्राप्त व्हावा असं जर वाटत असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला एकच गोष्ट करावी लागेल. तुम्हाला हे कीर्तन जे काही आता एक तास चालणार आहे तेवढंच मात्र योग्य पद्धतीनं श्रवण करावं लागेल. भगवंताच्या गोड लीला, गोड अशा प्रकारचं दिव्य चरित्र श्रवण करावं लागेल आणि तेव्हाच आम्हाला काला प्राप्त होईल. तो परमात्मा तेव्हाच आम्हाला कालारूपी प्रसाद आमच्या हातावर देईल. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
या जगताच्या पाठीवर अनेक प्रकारची लोक पाहायला मिळतात. एकाचा स्वभाव दुसऱ्यासारखा नाही, दुसऱ्याचं चालणं सुद्धा पहिल्यासारखं नाही, एकाचं खाणं सुद्धा दुसऱ्याच्या खाण्यासारखं नाही, एकाचं नाक सुद्धा दुसऱ्याच्या नाकासारखं नाही. भगवान परमात्माचा या जगताच्या पाठीवर एवढा मोठा चमत्कार आहे, एवढा मोठा चमत्कार आहे की एकाचा चेहरा दुसऱ्याच्या चेहऱ्यासारखा नाही, एकाचं चालणं सुद्धा दुसऱ्याच्या चालण्यासारखं नाही.
चालू आहे ना, जसं चालू आहे तसं नाही आली तरी होते होते ना, काही प्रॉब्लेम
बरं, एकाच्या हातावरचे ज्या काही रेषा आहेत त्या रेषा तरी सारख्या आहेत का? महाराज, अगोदरच्या काळात जर एखादा व्यक्ती हरवला ना तर तो व्यक्ती सापडायला 20-20 वर्ष लागायचे. आज जर व्यक्ती हरवला ना तर अवघ्या 5 मिनिटांमध्ये त्याचं नाव, गाव, पत्त्यासहित मात्र डिटेल समोर येतं. त्याचं कारण असं की प्रत्येकाच्या हातावरच्या रेषा मात्र वेगवेगळ्या आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
झाला झाला.
एवढी मोठी विविधता आपणाला पाहायला मिळते तरी सुद्धा ते एकत्र येतात आणि एकत्र येऊन मात्र काला करतात. मग तो काला आम्हाला प्राप्त होईल महाराज, ठीक आहे, परंतु नेमकी काय क्वालिटी असायला पाहिजे आमच्यामध्ये की तो काला आम्हाला प्राप्त होईल? बोलू नका,
नाही भाई, आता जर कोणी बोललं ना तर कीर्तनच बंद होईल, सांगतो आताच तुम्हाला.
नेमकं काय?
पहिलेच लाईन नाही, वरतून तुम्हाला ऐकायचं आहे का अजून गोष्टी करायला आल्या.
विठ्ठला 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 विठ्ठला. आमच्यामध्ये काय वैशिष्ट्य असायला पाहिजे ऐका. जो व्यक्ती जीवनामध्ये फक्त आणि फक्त स्वार्थी आहे, जो व्यक्ती केवळ आणि केवळ स्वतःचाच विचार करतो, स्वतःच्याच पोटाचा विचार करतो, त्या व्यक्तीला काला घेण्याचा अधिकार नाही. म्हणजे दुसऱ्याची दाढी जळाली तरी चालेल, पण आपली बिडी मात्र त्याच्या दाढीवर पेटली पाहिजे. असा जर कोणी असेल ना त्याला.